ख्रिश्चन धर्म व धर्मगुरूबाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा पवित्रा मोर्चेकऱ्यांनी घेतल्याने काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली होती. आज राहुरी येथे ख्रिश्चन बांधवांच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचं गूढ उघड व्हावं व स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केली आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला पाच लाख रुपये, याचप्रमाणे दोन ठोकणाऱ्याला चार लाख, अशा पद्धतीने ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे सैराट पद्धतीने जीवे मारल्यास अकरा लाख रकमेचं बक्षीस जाहीर केलं. आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माबाबत केलेल्या वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरातून हजारोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव, शहराध्यक्ष संतोष चोळके, राजाभाऊ आढाव, ॲडव्होकेट डॅनियल ताकवले, गुड्डूभाऊ निकाळजे, आशिष शिंदे, मंगेश साळवे, डॉक्टर प्रवीणराजे शिंदे, शमुवेल साळवे, मेघाताई गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणी करण्यात आल्या. मागणीसाठी मोर्चेकऱ्यांनी पोलीस ठाण्यासमोर काही काळ ठिय्या आंदोलन केलं. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आंदोलकांची समजूत काढून कायदेशीर मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यावेळी फादर संपत भोसले, मॅन्युअल गायकवाड, सतीश ननवरे, प्रदीप हिवाळे, सुनील शिंदे, सुरेश पंडित, मोजे सरोदे, रमेश पवार, राजू कसबे, अश अशोक त्रिभुवन, अविनाश सरोदे, विजय सरोदे, गोरख दिवे, निलेश पाटील, नितीन गायकवाड, सायमन ब्राह्मणे, संजय खोतकर, दीपक शेळके, आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलासनाना साळवे, वंचितचे पिंटूनाना साळवे, सुनील चांदणे, संदीप साळवे आदी उपस्थित होते.
ऋतुजाताई राजगे हिच्या मृत्यूनंतर उठलेले एक वादळ, जे गोपीनाथ पडळकर यांनी अ, ख्रिस्ती अ, धर्मावरती केलेले आरोप आणि अ, ख्रिस्ती समाजाच्या धर्मपुढाऱ्यांना मारण्याची दिलेली सुपारी याच्या विरोधात आजचा मोर्चा आहे. जर यानंतर परत पडळकर आणि पडळकर सारखे जे छुपे कोणी असतील, जर त्यांनी परत यानंतर कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह ख्रिस्ती समाजाला उपद्रव करणारे शब्द वापरले, आव्हान केले, चॅलेंज केले, तर आम्ही त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी आता तयार आहोत. येशू ख्रिस्ताने मंदिरामध्ये चाबूक घेतला आणि मंदिरातले व्यापारी हाकलून दिले. जर आमचा पुढारी हे करू शकतो तर आम्हाला मजबूर करू नका की आमच्या हातात पण चाबूक यावेत. आम्हाला मजबूर करू नका, आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आणि प्रशासनावरती बसलेले जे अधिकृत लोक आहेत, जे जिम्मेदार लोक आहेत, त्यांच्याकडून असल्या प्रकारचे वक्तव्य वारंवार आम्ही खपवून घेणार नाही. आज पडळकरला तुम्ही लॉन्च करणार, उद्या दुसऱ्या कोणाला तरी पाठवणार, हे आम्ही सहन करणार नाही. आणि आम्हीच नाही, आमच्याबरोबर सर्व दलित संघटना आहेत, सर्व प्रकारचे झेंडे घेऊन आमचा पूर्ण समाज जो दलित आहे, जो अठरा पकड जातीतला आहे, कारण ऑलरेडी आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि म्हणूनच आम्ही आमचे मार्ग शोधलेले आहेत. आम्ही तिथं सुखी आहोत. आम्हाला तिथून पाडण्याचा आणि तिथून काढण्याचा किंवा तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. आमच्यासाठी देव आहेच, परंतु या भूतलावरती काही नामांकित आणि चांगले लोक पण आहेत जे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि शासन दरबारी आम्ही याच्याबद्दल दखल घ्यायलाच लावू. त्याचं संसदीय पद जे आहे, आमदारकीचं पद, ते काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावर एफ आय आर झालीच पाहिजे, नाहीतर आंतरराष्ट्रीय लेवलवरती आम्ही हा विषय नेल्याशिवाय राहणार नाही. Thank you.
Rahuri तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे. त्यांनी धर ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी, कारण एका महत्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये, हे गुन्हात्मक आहे. गुन्हा त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा rahuri तालुक्यामध्ये काढण्यात आलेला आहे.
पण गोपीचंद पडळकर यांनी जे ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्यांना जे मारहाण करतील त्यांच्यावर बक्षीस लावलेलं आहे. तर मी Republican Party of India Rahuri तालुक्याच्या वतीने आवाहन करतो की गोपीचंद पडळकर, गोपी तू जिथं दिसशील तिथं आमची रिपब्लिकन पार्टी आणि भीम सैनिक तुझे कपडे फाटूस्तोवर तुला मारल्याशिवाय राहणार नाही. जर तू आमच्या धर्म धर्मगुरूबद्दल जर असं वक्तव्य करीत असन आणि जर कुठल्याही धर्मगुरूच्या केसाला धक्का लागला, तू rahuri तालुक्यात किंवा नगर जिल्ह्यामध्ये जरी पाय ठेवला तर आम्ही तुझे कपडे फाडूस्तोवर मारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी आरपीआयच्या वतीने आवाहन करतो.